जीवनच सुखदुःख मिश्रित आहे. सुखदुःखाच्या अवस्थेमध्ये जो समानतेने चालतो, समत्वेने चालतो, त्यालाच राम म्हणावं. सुख पेलतो, दुःख नाही पेलत, नाही का? नाही पेलत. पण सुखदुःखाच्या अवस्थेमध्ये जो आपली वृत्ती भंग होऊन देत नाही त्यालाच राम म्हणावं. म्हणून जगाने कैकेयीची निंदा केली, पण रामचंद्र प्रभू म्हणाले, अहो तिचं किती माझ्यावर जीव आहे, तिच्यामुळे मला नावलौकिक प्राप्त होणार आहे. आणि कथा काल कुठपर्यंत आली? भरतानी रामचंद्र प्रभूच्या आणि पादुका सिंहासनावर बसवल्या. वशिष्ठांनी सांगितलं, तू बस. त्याचं अंतःकरण बघितलं, ते म्हणले मी बसणार नाही, माझ्या रामरायाची गादी आहे ती, मी एकच करीन, रामाच्या पादुका बसवीन. म्हणून रामाच्या ठिकाणी ज्याची अत्यंत प्रीती, अत्यंत भाव, म्हणून भरत हा भाव, रमण रूप हा राम, लक्ष हा लक्ष्मण, आणि अंतःकरणामध्ये, शरीरामध्ये, जीवमात्रामध्ये जे विकार आहेत, जे शत्रू आहेत, त्यांचं हरण जो करतो तो शत्रुघ्न. रामाच्या पादुका बसवल्या. कैकेयीला बरं वाटलं नाही, मिरवायला मिळालं नाही. तिला राजाची आई म्हणून मिरवायचं होतं, नाही मिरवायला मिळालं, झोप नाही लागली. झाली जन निवृत्ती पूर्ण प्राप्त मध्यरात्री, कैकेयी येऊन या भरताप्रती बोले उपपती ते ऐका. ऐक म्हणाले, अरे तुला काही कळतं का नाही? उठोन या पुत्रासी कैकी बुद्धी सांगे त्यासी, राम गेला वनवासी तुका करीसी शोक त्याचा. अरे तुला कसं कळत नाही, गेला तो गेला वनामध्ये, तू का त्याच्या नावाने रडतोयस? अरे मी तुझ्याकरता एवढी खटपट केली, मंथरेने मी मिळून एवढा कट कारस्थान केलं, आणि तुला त्या रामाकरता रडायला काय झालं? उठोन या पुत्रासी कैकई बुद्धी सांगे त्यासी. बुद्धी नाही दुर्बुद्धी. बुद्धी कसली सांगे? हो, पण काय असतं एक लक्षात आलं का तुमच्या? जी वाईट चालीची माणसं असतात त्यांना दुर्बुद्धी हीच बुद्धी वाटते.
माणसं कशी गंमत आहे की नाही? आपल्याला वाटते दुर्बुद्धी, त्याला वाटते दुर्बुद्धी नाही. <laughs> पिणाऱ्याला दारू वाटतच नाही, त्याला वाटतं ड्रिंक. पिणाऱ्याला कधी वाटते दारू? दारू वाटलं तर पिणारच नाही. तो म्हणतो तुम्हाला काय माहितीये. त्याला जर वाटलं की याच्याने मी नष्ट होईल तर पिणार नाही. म्हणून कुणाला काय वाटतं हे वर्म आहे. म्हणून बुद्धी सुद्धा इथे शब्द गमतीचा वापरला, बुद्धी नाही दुर्बुद्धी सांगते, पण तिला वाटतं मी बुद्धी सांगते. कैकई बुद्धी सांगे त्यासी, राम गेला वनवासी, तुका करशी शोक त्याच, रांडेवे बायलीची आपरी. अरे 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 अरे, आता स्वतः रांडव झाली. रांडव म्हणजे विधवा. नाथाने इथे लिहिले काय झालं, पण ती त्याला काय म्हणते माहितीये का? अरे विधव्या बाई सारखा रडतोयस काय? अरे रांडव मी आहे का तू आहेस? रडायला पाहिजे मी, तो तर रडतोयस तू. अशी आई जर सगळ्याला मिळाली नाही, आई नाही वैरीनच हो, आई नाही वैरीनच. मला वाटतं गदी माडगुळकरांनी लिहिलंय माता न तू वैरिणी. त्याने आपल्या त्या रामायणामध्ये वर्णन केलंय माता न तू वैरणी. अरे तू माता नाहीस, माझी वैरीण आहेस. बघा, रडता न लाजसी सभे माजारी, उठी वेगी धूर करी, अयोध्येचे करी निजराज्य, मुख्य ज्येष्ठाचे निजराज्य, निजराज्य ते म्या संकटे साधिले तुझ, सेखी तुझ माझी नमने ओज, नाससी भोजवना जावया. अरे तुला काही अक्कल आहे का नाही? तो गेला म्हणून तूही वनात निघालास काय? तुला डोकं आहे का काय? अरे तुझ्याकरता मी किती कटपट केली. आयुष्य सरले आणि माला पिता, पितुराज्ञा वनवास रघुनाथा. आणि तुला काय वाटतं, बापाचं आयुष्य संपलं, मेला. अशी असावी बायको. नाही कशी असावी काय? हा काय गंमत आहे नाही का? काय म्हणते ती? अहो असं मी माझ्या डोळ्याने सुद्धा बघितले बरं का. अहो काय जायचं, मी आधी गेले असते तर काय, ते आधी गेले काय त्याच्यात.
म्हणून मला एक <laughs> माणूस गेल्याचं दुःख वाटण्यापेक्षा गेल्यावर रडायला कोणी मागे नाही याचं दुःख जास्ती आहे. काय याच्यावर प्रवचन असतं ना ज्ञानेश्वरी, तर खूप लांब लचक सांगितलं असतं मी. पण आता मग रामायण तसंच सांगून राहतं. हे मधल्या कथा मी एकच ठरवलंय, जास्तीमध्ये पूरक तुमचं सांगायचं, उगीच जास्ती कथा सांगायच्या नाही. मग रामायण बाजूला राहतं. मग लोक असं म्हणतात 75% इतर आणि 20% रामायण आणि 5% मधला मसाला. तसं करायचंच नाही. इथे येईल ते फक्त रामायण येईल आणि म्हणून तुमच्या पुढे फक्त रामायणच सांगतोय मी. आयुष्य सरली आणि माला पिता. अरे आयुष्य सरलं, बाप मेला तुझा, आयुष्य होतं तितकं किती राहायचं? तुमचा बाप मेला आणि तुम्हाला जर कोणी मेलं म्हटलं अरे मरायचाच होता मेला की एवढं रडायला काय झालं, कसं वाटेल? हे दुसरं कोणी म्हटलं तर वाईट, ही बायकोच म्हणते. किती दुःखाची अवस्था आहे बघा. अरे तो वनवासाला गेला म्हणजे उगीच गेला नाही, बापाची आज्ञा पाळली आहे त्यांनी. तू दोष का घालीसी माझ्या माथा. अरे मी पाठवला नाही, त्यांनी बापाची आज्ञा पाळली. किती वकिली पॉइंटचं आर्ग्युमेंट करते बघा. कसं आर्ग्युमेंट करते? अहो त्यांनी बापाची आज्ञा पाळली, मला का दोष देतोस? मुळी लागोनी संसारी सापत्न ते तव मुख्य वैरी, ते तुझं सांगेल निर्धारी वेदशास्त्री संमत. सापत्न्या माझी अतिप्रीती काहीच नाही वेदशास्त्री. भरता तू तव सौभाग्यपूर्ण भाग्ये वनवासी येला लक्ष्मण. वा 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 वा. कैकेयी भरताच्या भाग्याचं वर्णन करते. ती म्हणते अरे तो राम तर जाऊ देच, त्याला बापानी पाठवला, पण तुझं भाग्य थोर, कारण तो जायचा होता, लक्ष्मणाला काही आज्ञा नव्हती. राज्य जावे कनिष्ठासी आणि ज्येष्ठासी धाडावे वनवासी अशी आज्ञा होती, पण तुझं भाग्य थोर, नाही तर तो लक्ष्मण इथे राहिला असता तर त्यांनी तुझ्याशी मारामारी केली असती. तुझं भाग्य थोर म्हणून तीही किटकिट संपली. काय बघा, मी सांगे हित देखोनी तू होई मुख्य राजा संपूर्ण, युवराज करीन शत्रुघ्न माझे वचन प्रतिपाळी. ऐकोनी मातेचे वचन भरता कोपाला संपूर्ण, कोपा माझी आली रुधन अति उद्वग्नानुतापे. कैकेयीचं वाक्य ऐकलं आणि मोठ्या मोठ्याने रडू लागला. बाप गेल्याचं दुःख, दोघं भाऊ वनात गेल्याचे दुःख आणि देवाने माझ्या वाटणीला अशी वैरीण का पाठवली याचं दुःख जास्ती होत. कशी हिला आई म्हणू? ही आई आहे का? हिला आई म्हणण्यासारखी तिची लायकी तरी आहे का? देवा माझ्या वाटणीला काय रे पाठवलंस, ही आई असली? घायावरी म्हणजे लाता तैसा पाडू झाला भरता, तो तव नवेसी माझी माता, पाप रूपता तू पूर्ण. अरे तू माझी आई नाहीयेस. घायावरी हाणी लाता म्हणजे अर्थ समजला का? एखादी जखम व्हावी आणि त्याच्यावर कोणीतरी हाणावं म्हणजे ते जसं जास्ती लागतं. आता इथे मारलं तर लागणार नाही, पण मला इथे जर काही लागलेलं असेल आणि त्याचे जर मारलं, अरे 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 लागलंय. तसा भरताला पहिली जखम झालेली, बाप आणि भाऊ वनवासाला गेल्याचे, आणि त्याच्यात आई अशी कसं घायावरी हाणिजे लाता तैसा पाडू झाला भरता, तू तव नवैसी माझी माता, पापरूपता तू पूर्ण निजपती निमाल्याचे तुझ. अरे स्वतःचा मालक गेला, तुला यत्किंचित दुःख नाही, तुझे ऐकोनी वचनार्थ म्या द्वेषावे रघुनाथा. अगं कसं सांगतेस, रामाचा द्वेष करू? रामाचा द्वेष म्हणजे आपल्या ठिकाणी असलेल्या अंतरात्म्याचा द्वेष. समजून घ्या रामायण. कथा तर तुम्हाला माहिती आहे, पण हे मधलं समजलं पाहिजे अध्यात्म. आणि माझी निश्चित खात्री आहे अनेकांची रामायण या भरतभूमीमध्ये निर्माण झाली, पण नाथबाबांचं मराठीतलं रामायण अतिसुंदर, कौतुक बघण्यासारखं आहे त्या रामायणातलं. जळो तुझे काळे मुख, श्रीराम सुखादी दिले दुःख, तुझे मज नाही सुख, जगासी असुख तुझे नि, वंदू नये निज माता, या लागी चुकलीसी घाता, वधू नये. अरे शास्त्र असं सांगत की आईला मारू नये म्हणून तू वाचलीस, नाही तर तुझे आतापर्यंत दोन तुकडे करून गटारात फेकून दिली असते, शिल्लक ठेवली असती का तुला? तुझे निमज दुःखावस्था श्री रघुनाथा बिघडले, तुझं पाहता सन्मुख मज दाटले परमुत, नको दाऊ काळे मुख, निंदे निशेष अतिदुष्ट. निंद्यास अतिदुष्ट आहेस, तुझं काळ तोंड मला दाखवू नकोस. भरते कापो कोपोनिया भारी, निर्भत्सनु नानापरी, कैकई घाली बाहेरी, तेचेनी करी अति दुःख. बाहेर काढली हो बाहेर माझ्या महालाच्या. जिचे अंतरला राघव, माता नव्हे महालाव, जगनिंद हिचे नाव दुःख ओतीव कैकई.
श्रीराम भरताचा पिंड एक, कालच सांगितलं, भरत आणि रामाचा पिंड एक असल्या कारणाने अहो ते वैरी कसे होतील? काय जे पिंडाचे नाहीत ते लक्ष्मण आणि राम इतके जर सख्य, रामाचा पिंड आणि भरताचा पिंड, अर्धा पिंड म्हणजे भरत.